गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी कविता, आजच्या माझ्या नवीन रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच बापाचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला उडदाचे पापड ही रेसिपी दाखवणार आहे. तर बघा, इथं मी 1.5 किलो उडदाची डाळ घेतली आहे, अर्धा किलो मुगाची डाळ आहे आणि ही पावशर चवळीची डाळ आहे. तर ह्या डाळी मस्त स्वच्छ करून घ्यायच्या. पण आपली ही उडदाची डाळ असते ना, याला असं पीठ लागलेलं असतं बघा, आपल्या हाताला पीठ लागतं. तर हे पीठ आहे ना, आपण पहिलं म्हणजे ना एकदम स्वच्छ करून घ्यायचं, पीठ राहिलं नाही पाहिजे डाळीला. याच्यामुळे ना कधी कधी पापड काळे पण येऊ शकता. आणि हे पीठ म्हणजे ही घाण आहे, असं घाणच असते, ही धूळ असती, तर ही आपण काढून टाकायची. तर आहे ना, मी इथं हे बघा, हे पातेलं घेतलं आणि याला आहे ना एक स्वच्छ कपडा बांधायचा. तुमच्याकडं उपरणं असेल मोठं सफेद तर ते बांधा, किंवा आपली अशी ओढणी असेल ना, तर मी ओढणी बांधणार आहे. तर तुम्हाला मी हे कसं काढायचं नाही डाळीचं पीठ, हे तुम्हाला मी दाखवते, ही धूळ कशी काढायची. तर हे बघा, मी पातेल्याला ओढणी बांधून घेतली आणि ही डाळ आहे ना आपण अशी थोडी थोडी घ्यायची, याच्यावर पातेल्यावर घ्यायची आणि असं चांगली घसून हाताने असं फिरवायचं, घसून फिरवायची. हे बघा, मोबाईल धरायला कोणी नाही माझ्याकडं, तर अशी घसून घ्यायची एकदम. आणि नंतर आहे ना चांगली 5 मिनटं अशी घसायची आणि नंतर मी ह्या पातेल्यात काढणार आहे. तर बघा किती धूळ असते, बघा कसे हाताला एकदम असं ते पीठ पीठ झालं आहे. तर हे बघा, हे मी ही स्वच्छ केली आहे. बघा ही किती, हे बघा, हिचं पीठ लागत नाही माझ्या हाताला, बघा बघा अजिबात लागत नाही. आणि याचं बघा, हो, तर एकदम स्वच्छ करू आपण. हे बघा, याची पूर्ण पीठ किंवा धूळ सगळी काढल्या गेली आता. आता ते काय हाताला लागत नाही. हे बघा. आणि आता आहे ना, ह्या चाळणी नाही ना, मी ही डाळ आहे ना अशी चाळून बघते, काही याच्यामध्ये खडा माती असेल तर निघून जाईल. हे बघा, निवडून पण घेतली आणि चाळून पण घेतली. आणि ही मुगाची डाळ आणि ही चवळीची डाळ आहे ना, याला काही पीठ वगैरे नसतं, ही निवडून अशी टाकून द्यायची याच्यामध्ये दळायला. हे बघा, उडदाची, मुगाची आणि चवळीची या तिन्ही पण डाळी मी निवडून मस्त मस्त अशा आता दळण्यासाठी रेडी केल्या आहे. आता हे मी दळून आणते, पुढची प्रोसेस बघा मग नंतर आणल्यानंतर.
हे बघा, मी हे विसरले होते तुम्हाला दाखवायचं. तर आपण हे पीठ म्हणजे डाळ घासली ना या कपड्याला, तर बघा ही कशी, हे कसं पीठ निघालं बघा. म्हणजे हे याच्यामुळं काय होतं, पापड आपले काळे येत्या किंवा याच्यात धूळ पण असती. तर हे नक्की असं तुम्ही डाळ अशी स्वच्छ करा आणि मगच पापड करा. उडदाचं 2 किलो पीठ मी दळून आणलेलं आहे, पण मला एकटीला 2 किलोचे पापड एका दिवसात होणार नाही, म्हणून मी 1च किलोचं पीठ मळणार आहे. तर त्यासाठी मी एकच मसाल्याची पुडी वापरणार आहे. रामबंधूंचा हा पापड मसाला आहे. तर पीठ कसं मळायचं आणि मसाला म्हणजे कोणत्या पाण्यात टाकून मळायचं हे तुम्हाला मी दाखवते. थंड पाण्यात का गरम पाण्यात, हे बघा. तर मी हे 3 ग्लास पाणी ठेवलं आहे वरती. 3 ग्लास पाणीमधून मी एकच ग्लास पाण्यामध्ये मसाला टाकणार आहे आणि 2 ग्लास पाणी मी बाजूला ठेवणार आहे. तर या ग्लासने मी 3 ग्लास पाणी घेतलं होतं. तर हे बघा, 1 ग्लास पाणी ठेवलं, 2 ग्लास पाणी काढलं. आता ही मसाल्याची पुडी ना, ही या गरम पाण्यात टाकून द्यायची. गरम पाण्यात हा मसाला मी टाकून घेतला. आता हा पूर्ण थंड होऊन द्यायचा आणि कुरकुरीत खुसखुशीत पापड होण्यासाठी ही एक ट्रिकच आहे तुमच्यासाठी. तर ही ट्रिक नक्की वापरा. गरम पाण्यामध्ये मसाला उकळून घ्यायचा आणि गॅस बंद करून थंड होऊ द्यायचा. आणि गरम गरम हे पाणी ना पिठामध्ये टाकायचं नाही, पूर्ण थंड झाल्याशिवाय पीठ मळायचं नाही हे पाणी. आता मी याच्यावर झाकण ठेवून दिलं थंड होईपर्यंत. तर हे बघा, 1 किलो पीठ घेतलं आहे मी आणि 1 किलो पीठ ठेवलं आहे. आता 1 किलो मळून घेऊ. आणि आता हे सकाळी हा मसाला तुम्हाला मी दाखवलाच आहे गरम पाण्यात. आता हा पूर्ण थंड झाला आहे बरं का. आता थोडं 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 आपण टाकून हे मिक्स करू. पूर्ण एक खटीने टाकायचं बरं का पाणी, थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं, थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. तर हे बघा, हे पीठ आहे ना अगदी हळूहळू मळायचं बरं का, कारण ते खूप उडतं आणि उडल्यानंतर ना फरचीला असं म्हणजे चिकट होतं, त्याच्यामुळे ना हळूहळू मळायचं. आणि पूर्ण ते पाणी टाकून दिलं मी मसाल्याचं, तर त्याच्यामध्ये आधी पूर्ण असं मळून मळून घ्यायचं. आणि मग गरज वाटली का पाण्याची तर मी कोमट पाणी म्हणजे ते गरम पाणीच काढून ठेवलं होतं, ते पण पूर्ण थंड झालेलं आहे ते पाणी. तर ते गरम पाणी थंड झालेलं ते पाणी वापरायचं जे कमी कमी पडल्यावर.
हे बघा, आता आहे ना पाणी कमी पडलं आहे, म्हणजे पीठ कोरडंच आहे. तर आता थोडं थोडं पाणी टाकायचं बरं का. हे आपण उकळतं पाणी काढून घेतलं होतं आणि हे पण थंड झालं. थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं. हे बघा, असं एकदम निब्बर पीठ मळायचं बरं का, म्हणजे घट्ट मळायचं, पातळ नाही मळायचं. पातळ मळलं ना तर पापडांना खूप पीठ लावलं जातं आणि पापड आहे ना पोळपाटाला चिटकतो. त्याच्यामुळे आहे ना असं पीठ मळायचं घट्ट. हे बघा, झालं आहे मळून पीठ. आता थोडासा तेलाचा हात लावते आणि मी प्लास्टिकच्या पिशवीत ठेवते पीठ आणि 4-5 तासासाठी भिजायला ठेवते आणि नंतर पापड करणार आहे. हे बघा, अगदी थोडंसं तेल टाकायचं आणि मळून घ्यायचं हे पीठ. हे बघा, एवढं निब्बर पीठ मळायचं ना, म्हणजे एवढं घट्ट. तर हे बघा असं बघा, आता हे आपण या कॅरी बॅगमध्ये ठेवून देऊ. हे बघा, या पातेल्यामध्ये आता मी हे पीठ भिजण्यासाठी ठेवून दिलं आहे. 5-6 तास भिजणार. आणि हे बघा, 3 ग्लास पाणी घेतलं होतं ना मी, 1 ग्लासमध्ये मसाला टाकला होता, नंतर 1 ग्लास पाणी म्हणजे 2 ग्लास पाणी लागलं मला 1 किलो पिठासाठी. आणि हे 1 ग्लास पाणी उरलं आहे, पण उकळून थंड करूनच हे पण पाणी वापरायचं बरं का. चला आता नंतर पापड करताना मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. हे बघा, थोडंसं तेल लावलं आहे, असं पाट्यावर मस्त मी कुटून घेते अर्धा अर्ध. आणि असं पाट्यावर जर पीठ कुटलं ना खूप छान पापड येतो बरं का, खुसखुशीत येतो मस्त. आणि मी ना आमच्या इथं बाहेरच पाटा ठेवलेला आहे, इथं दरवाजाच्या बाहेर, इथंच कुटते पीठ. हे बघा, लाट्या पाडून घेते मी दोऱ्यानं. हे बघा, पापड आहे ना मी उन्हात वाळत घातले, म्हणजे सकाळच्या कवळ्या उन्हामध्ये. तर 7:30 वाजले आणि आमच्या घरातच ऊन येतं आहे आणि घरातच कॉटवर मी गादी काढून घेतली आणि तिथं वाळत घातले. बघा किती छान आले, कलर पण खूप सुंदर आलाय पापडांचा. हे बघा कसे वरती तोंड झाले पापडांचे. तर आता परत मी पलटी मारते. पापड वाळले आपले उडदाच्या डाळीचे, मुगाच्या आणि चवळीच्या डाळीचे. तर हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, माझ्याकडे चिमटा नाही आहे तर मी झाऱ्यानंच काढणार आहे पापड. याच्यावर येऊ दे.
चिमट्याने ना पापड चांगला पकडला जातो व्यवस्थित, पण आता चिमटा नसल्यामुळं. हे बघा किती पातळ पापड झालेले आणि खूप खुसखुशीत झाले. तर मी तुम्हाला हे पापड खाऊन दाखवते. 7-8 पापड तळले मी. एकदम मस्त झाले, एक नंबर झाले. बघा एकदम खुसखुशीत पापड आहे. बाय.